पत्रकार दिनाच्या पूर्वसंध्येला आपण सगळ्यांनी वेळेत वेळ काढला, आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहिला, याच्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार तर मानतोच. पण पत्रकार बांधवांनी आजपर्यंत कृष्णा उद्योग समूहाला, मला किंवा आमच्या राजकारणामध्ये असणारे आमचे पिताश्री असतील, आजोबा असतील, सगळ्यांना खूप मोठं सहकार्य, खूप मोठी मदत ही प्रेसने आम्हाला आजपर्यंत केलेली आहे. कृष्णा उद्योग समूहाची कीर्ती आज राज्यभर, देशभर जात असताना आमच्या मीडियाने आम्हाला खांद्यावर घेतलं, हे त्यातलं एक प्रमुख कारण देखील मी मानतो. मीडियाने नेहमी सहकार्य करायची भूमिका घेतली, मीडियाने मदत करायची भूमिका घेतली आणि वैयक्तिक पातळीवर देखील प्रेसचे सगळे सदस्य हे माझे मित्र आहेत, मला सल्ला देत असतात. राजकीय विचार वेगवेगळे असू शकतात, पण व्यक्ती म्हणून ज्या ज्या वेळेला मदतीची हाक आम्ही दिली त्या त्या वेळेला मदत करण्याची भूमिका ही सगळ्या माझ्या पत्रकार बांधवांनी मला केलेली आहे. माझी मनपूर्वक इच्छा होती की आपले जे नवीन पत्रकार बांधव आहेत त्यांचा माझा सुद्धा कनेक्ट हा झाला पाहिजे. बरेच वेळेला संपादक असतात किंवा प्रमुख असतात, त्या प्रमुखांची माझी गाठ पडत असते, पण आपले नवीन जे तरुण पत्रकार आहेत, जे खूप कष्ट करतात, जे फील्डला काम करतात, जे सामान्य माणसाचे प्रश्न हे पत्रकार म्हणजे पत्रकारितेच्या द्वारे वर्तमानपत्रामध्ये किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियावर आणण्याचा प्रयत्न करतात, अशा सगळ्या तरुण लोकांना देखील मी भेटणं गरजेचं होतं. आणि आज ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्ही वेळ काढून आला ह्याच्याबद्दल आपले देखील मी आभार मानतो. आज लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून मीडियाकडे पाहिलं जातं आणि त्यामुळं हा चौथा स्तंभ बळकट राहिला पाहिजे, याच्यासाठी आवर्जून प्रयत्न माझ्यासारखे अनेक लोक निश्चित करत राहतील.
निमित्त साजऱ्या होणाऱ्या, आपण साजरा करणाऱ्या पत्रकार दिनाच्या पूर्वसंध्येला आपण लोकशाहीचा चौथा स्तंभ असणारे, समाजाचा एकमेकाला जोडणारा दुवा असणारे आपण सर्वजण उपस्थित राहिलात, यासाठी मी डॉक्टर अतुलबाबा भोसले, कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघ तसेच कृष्णा परिवार यांच्या वतीनं आपलं खरोखर हार्दिक आभार मानतो. धन्यवाद.